खरं सांगायचं ना तर अ, माझं भाग्य म्हणावं लागेल की लक्ष्मण दादांनी मला इथे बोलवलं आणि एवढं छान, म्हणजे मला वाटलं नव्हतं की एवढं छान मामाचा गाव त्यांनी वसवलं असेल, पण खूप छान बनवलं आहे त्यांनी. आणि इकडचं वैशिष्ट्य म्हणजे नॅचरल हवा, कारण मी आल्यापासून पाहते खूप छान अ, म्हणजे हवा, तुम्हाला ए सीची किंवा फॅनची गरजच नाही आहे, एवढं निसर्गरम्य वातावरण आहे इथे, नॅचरल हवा आणि शहरापासून अगदी लांब असं आहे की प्रदूषण नाहीच आहे इथे, एवढं छान. आणि अ, दुसरी गोष्ट अशी की लेण्याद्री लेण्याद्री गणपतीच्या खुशीत आणि अ, शिवनेरी अगदी इथून ह्या मामाच्या गावाच्या इकडनं शिवनेरी अगदी जवळच आहे, म्हणजे इकडनंच दिसतंय शिवनेरी किल्ला. आणि इथे येण्याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर मामाचा गाव अनुभवायला यायचं असेल तर इथे अ, मुलांसाठी खेळणी आहेत, अ, पुन्हा इथे अ, ब- बैलगाडी बैलगाडीची तुम्हाला एक सैर मिळेल, म्हणजे तो एक अनुभव मिळेल. कारण आपण ट्रेन, बस भरपूर असं बाहेर फिरत असतो, कारमध्ये फिरत असतो, पण इथे सगळं नॅचरल म्हणजे गावासारखं. आपण मुंबईमध्ये जेव्हा आपण अनुभवतो तर मुंबईमध्ये आपण मामाकडे जातो, तर तिथे कसं आहे की आपण म्हणतो मामाकडे जायचं तर तिथे one B H K, two B H K किंवा एक रो हाऊस वगैरे असतं, तसं इथे नाही आहे. तर तुम्ही मामाच्या गावाला तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्ही नक्की इथे येऊन पहा. अ, तर इथे अ, जुन्या जुन्या पद्धती जातात, म्हणजे आमच्या दादांनी सांगितलं की अ, पूर्वी लोकांना अ, बेसन भाकरी किंवा ठेचा अ, किंवा मासवडी असं हे जेवण अ, असं म्हणजे असं गरिबांचं वाटायचं आणि आता ते जेवण श्रीमंतांचं झालंय. याचं कारण एकच की आपण शहरामध्ये राहतो आणि तिकडची संस्कृती आपण अनुभवत आहोत. आणि तिथे असं आहे की आपण अ, सगळं हॉटेलचं जेवण, मसालेदार जेवण ते आपल्याला गावाला असं अ, मिळत नाही अनुभवायला. तर आपण नक्की अ, इकडे या आणि तो आस्वाद घ्या. इथे शेंगोळी प्रकार आहे जो इकडचा जुन्नरकडचा फेमस आहे, मासवडी आहे आणि अ, पिठलं भाकरी, ठेचा ह्याचा खूप अनुभव. आणि टेंट्स पण आहे इथे, तुम्ही राहण्याची सोय पण तुमची होऊ शकते इथे खूप छान. अगदी तुम्ही मामाच्या गावाला गेल्यानंतर जे पूर्वी अनुभवायचं आहे ते तुम्हाला आत्ता अनुभवायला मिळणार आहे. आणि ही संकल्पना लक्ष्मणदादांची खूप छान आहे आणि त्यांनी खरंच ते तेवढं प्रेम आपल्याला नक्की देतील आणि आम्ही तरी अनुभवलंय, तुम्ही अनुभवा. धन्यवाद.